नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण महाराष्ट्रामधील टॉप बाजार समितीचे आजचे कापूस बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. बऱ्याच दिवसापासून कापूस बाजारभाव 8000, 7900 असे दरावर स्थिर आहे. तर आपण जाणून घेऊया कोणत्या बाजार समितीने टॉप दर दिलेला आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती अकोला बोरगाव म्हणजे या ठिकाणी जास्तीचा दर आहे 8189 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 8094 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती मानवत जिल्हा परभणी या ठिकाणी जास्तीत दर आहे 7950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7900 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती देऊळगाव राजा या ठिकाणी जास्तीत दर आहे 7975 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7800 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती सिंधी सेलू या ठिकाणी जास्तीत दर आहे 7840 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7700 रुपये क्विंटल जात आहे मध्यम स्टेपल. पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी जास्तीत दर आहे 7350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7350 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी जास्तीत दर आहे 7450 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7315 रुपये.